संपूर्ण लक्ष द्या कर्मावर, नियंत्रण ठेवा शब्दांवर. स्वप्न नुसती पाहायची नसतात तर ती जगायची असतात. स्वप्न जगण्यासाठी आत्मविश्वासाची मोठी ऊर्जा लागते, जी धनुराशीच्या जातकांमध्ये मूळतः असते. ध्येय निश्चित करून त्यानुसार चालणारी रास म्हणून धनुराशीची विशेष ओळख आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑगस्ट 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आजच्या भागात धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत आणि सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टिकोनातून हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. धनु राशीचे स्वामी गुरुदेव हे सप्तम स्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे राशी स्वामीची दृष्टी तुमच्या लाभस्थानावर, राशीवर आणि परिश्रम स्थानावर पडत आहे. त्यामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व अधिक सकारात्मक होईल. प्रामाणिकपणा आणि थेट बोलणं हे तुमचं कायमच असलेलं वैशिष्ट्य आहे. मात्र या महिन्यात त्या थेट बोलण्याला थोडा लगाम लावा. थेट बोलण्यापेक्षा सत्य बोलण्यावर भर द्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या सुखस्थानात विराजमान आहेत, त्यामुळे कौटुंबिक सौख्याने धन वाढेल. धनप्राप्तीसाठी तुम्हाला आईकडून सहकार्य प्राप्त होईल, जेणेकरून पैशांची आवक वाढणार आहे. मात्र खर्च सुरू राहतील. पुढील महिन्यापासून बचत करू असा विचार तुम्ही कराल, त्यातच तुमचे खर्च जोरदार सुरू राहतील. कुटुंबात थोडे वाद होण्याची शक्यता आहे, मात्र सुसंवादाने सर्व काही ठीक होईल. तुमची वाणी प्रभावशाली राहील, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता धनुराशीच्या परिश्रम स्थानात राहू ग्रह विराजमान आहे, जी शुभ स्थिती म्हणता येईल, कारण राहू ग्रहाला तृतीय हे उपचय स्थान विशेषत्वाने मानवतं. कुंभ राशीचा राहू तुमच्या परिश्रमात वृद्धी करेल, यश मिळवण्यासाठी संघर्ष करायला प्रेरित करेल. तुम्ही सातत्याने संघर्ष कराल आणि परिश्रमाने यश खेचून आणाल. प्रवासाचे योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत.
इतके की पायात भिंगरी लागल्यासारखे अनेक प्रवास तुम्ही कराल. मात्र त्या प्रवासातून तुम्हाला लाभ प्राप्त होताना देखील दिसत आहे. या काळाचा तुम्ही पूर्ण उपयोग करून घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता घरामध्ये शुभ कार्याचा योग जुळून येऊ शकतो. नवीन खरेदीचे देखील योग आहेत. वाहन चालवताना थोडा संयम बाळगा. आईच्या आरोग्याकडे लक्ष द्या. या सर्व गोष्टी तुमच्यासाठी या काळात अत्यंत आवश्यक आहेत. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता स्पर्धा परीक्षा, शोध कार्य या प्रकारच्या शिक्षणात तुम्हाला बऱ्यापैकी यश मिळणार आहे. जे विद्यार्थी मॅनेजमेंट क्षेत्रात असतील त्यांच्यासाठी यशाच्या संधी वाढणार आहेत. प्रेमात थोडासा विसंवाद होऊ शकतो. संततीकडून तुम्हाला समाधान मिळेल. संततीचं एखादं छोटंसं यश तुम्हाला मोठं सौख्य देऊन जाईल, म्हणून तुम्ही त्यांना प्रोत्साहन द्यायला हवं. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता या काळात धनु जातकांचं आरोग्य सर्वसामान्यपणे ठीक राहील. परंतु शरीरावर, मनावर कामाचा अतिरिक्त ताण देऊ नका, ते तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकतं. शत्रू तुमच्यावर कुरघोडी करण्याचा शक्यता आहे, मात्र तुम्ही शांतपणे त्या प्रश्नाला सोडवण्यात यश प्राप्त कराल. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे धनुजातक नोकरी करत आहेत त्यांचे आपल्या वरिष्ठांशी मतभेद होऊ शकतात. तुमचा मुद्दा, तुमचं सांगणं योग्य जरी असलं तरी त्यामुळे वरिष्ठ नाराज होऊ शकतात, म्हणून त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्या. व्यावसायिक जातकांना व्यवसायातील नवीन मार्ग सापडतील, मात्र अति आत्मविश्वास नको. एखादा प्रोजेक्ट जॉईंटली करण्याचा तुमचा विचार तुम्ही कराल, तो तुमच्यासाठी लाभदायक देखील ठरेल, म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. किंबहुना हा महिना तुमच्यासाठी भाग्याचा आहे असं आपण म्हणू शकतो. राशी स्वामी असलेले गुरुदेव त्रिकोणाचे स्वामी असून ते केंद्रस्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्यांची दृष्टी तुमच्या राशीवर आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. तसंच तुमच्यासाठी योगकारक व पंचमेश असलेले मंगळदेव कर्मस्थानात आलेले आहे, तो देखील मोठा शुभसंकेत सांगता येईल. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात भाग्येश रविदेव स्वतः भाग्यस्थानात येणार आहे, त्यामुळे हा देखील एक मोठा शुभसंकेत आहे. तरीही केवळ भाग्यावर अवलंबून राहू नका, कर्मावर संपूर्ण लक्ष द्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीच्या कर्मस्थानात मंगळ ग्रह विराजमान आहे. कार्यक्षेत्रात अडथळे येतील, परंतु मंगळामुळे धाडस आणि विचारशक्ती प्राप्त होईल, जी तुम्हाला यश मिळवून देईल. म्हणून या काळात तुम्ही आपलं संपूर्ण लक्ष कर्मावर केंद्रित करायला हवं, ते लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल, कारण तुमचे लाभाधिपती राशी स्वामीसह सप्तम स्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे लाभस्थानावर राशी स्वामीची दृष्टी देखील आहे. त्यामुळे लाभाच्या अनेक संधी प्राप्त होतील. तुमच्या काही इच्छा पूर्ण होतील. विशेषतः जे जातक शिक्षक असतील, लेखक असतील त्यांना या काळात मोठा लाभ होण्याची शक्यता आहे. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी प्रवासाचे व परदेशगमनाचे योग तयार होत आहे. विशेषतः उच्च शिक्षणासाठी, एखाद्या कॉन्फरन्ससाठी किंवा संशोधनासाठी तुम्ही लांबचे व जवळचे प्रवास कराल. काही अनपेक्षित खर्च होण्याची शक्यता आहे. घरासाठी तुम्ही काही वास्तू विकत घ्याल. आपण आपलं बजेट सांभाळा. आज आनंद मिळावा आणि उद्या जबाबदारी देखील पूर्ण व्हावी याची काळजी घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. थोडक्यात तुमचं मन ध्येय वेडं आहे. तुम्ही थेट आणि खरं बोलतात, जे तुम्हाला इतरांपेक्षा वेगळं ठरवतं. या महिन्यात तुम्हाला परिश्रमाचं फळ मिळेल. केवळ शब्द जपून वापरा. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. हे सर्व मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. चंद्राचं गोचर 4, 8, 12 या स्थानांमधून असताना मानसिक अस्वस्थता, चिडचिड, उदासी, अनिर्णय, भीती अशा भावना वाढतात. तर चंद्राचं गोचर 1, 5, 9 स्थानांमधून असताना मानसिक स्थैर्य, उत्साह, समाधान दिसून येतं. परंतु या संपूर्ण वर्षातील मोठ्या ग्रहांची स्थिती पाहता गुरुदेवांची अतिचार गती, वक्री अवस्थेतील शनिदेव, राहू केतू त्रासदायक अंशावर, त्यामुळे चंद्र वारंवार पापग्रहांच्या दृष्टीपथात येत आहे. परिणामी मानसिक अस्वस्थता वाढते. चंद्र जरी 1, 5, 9 स्थानांमध्ये असला तरी मानसिक स्थैर्य कमी होतं. म्हणून केवळ चंद्रगोचर पाहून पुरेसा उपाय नाही, तर जास्त व्यापक उपाय आवश्यक आहेत. या महिन्यात धनु जातकांसाठी 7, 16 आणि 25 हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा.
तर 5, 14, 22 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. सध्या गुरुदेव अतिचार गतीत आहेत, शनिदेव वक्री अवस्थेत आहे. त्यामुळे श्रावण आणि ऑगस्टमध्ये काही विशेष उपाय सर्वांसाठी अत्यंत उपयुक्त ठरतील. त्यातून धार्मिक मानसिक ऊर्जा वाढण्यास मदत होईल. विशेषतः श्रावण महिन्यात सर्वांसाठी सामूहिक उपाय म्हणून ओम नमः शिवायचा जप करा. श्रावणात दर सोमवारी शिवलिंगावर पाणी, दूध, मध, बेलपत्र अर्पण करा. गरिबांना अन्नदान करा. विशेषतः गुरुवारी अन्नदान करा, तर शनिवारी पिंपळाला पाणी घालून 7 प्रदक्षिणा घाला. हे उपाय गुरुदेवांची अतिचार गती आणि शनिदेवांची वक्री गती श्रावण महिन्यात तुमची मनशांती आणि ग्रहशांतीसाठी उपयुक्त आहे. सामूहिक उपायांसह तुमच्यासाठी उपायांचा विचार केला असता तुम्ही गुरुस्तोत्राचं पठण करा. गुरुवारी किंवा सोमवारी फळांचं दान करा. हळदीचा टिळा आपल्या कपाळावर लावा. या उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हे सर्व उपाय नक्की केले पाहिजे, त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑगस्ट 2025 कसा राहील हे सांगण्यासाठी 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर उपलब्ध आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.